So hello everyone, welcome to my channel Steno by Sangram. आज आपण पाहत पाहत आहोत की मराठी स्टेनो करायचं की इंग्लिश स्टेनो, या दोन्हीपैकी कोणतं स्टेनो करायचं, कोणत्याला जास्त स्कोप आहे, ह्या अशा गोष्टी आज आपण बघणार आहे. हे तुम्ही जे कमेंट विचारू राहिले ना, त्यातून मला अंदाज येऊ राहिले की कोणत्या विषयावर आपण व्हिडिओ बनवला पाहिजे. तर मराठी स्टेनो करायचं की इंग्लिश स्टेनो हे जास्त जणांनी विचारलं होतं. तर इथून पुढे विचारू नका आता, कारण ह्या व्हिडिओमध्ये मी सगळं सांगणार आहे. आणि याच्या व्यतिरिक्त डाऊट असेल तर तुम्ही बिंदास कमेंटमध्ये विचारू शकता. कमेंटमुळे काय होतंय, मला कळू राहिले तुम्हाला कोणत्या याच्यावर बनवायचे व्हिडिओ, त्याच्यावर मी बनवू राहिलो, ते तुमच्या याच्यावर माझ्या लक्षात येऊ राहिलं की ह्या विषयावर परत सेपरेट व्हिडिओ बनवला पाहिजे. तर आज मराठी स्टेनो करायचं की इंग्लिश स्टेनो याच्यावर मी व्हिडिओ काढू राहिले. तर आज काहीच तुम्हाला डाऊट राहणार नाही अशी मी आशा करतो. आणि एकदम डिटेल, एकदम छोटी छोटी गोष्ट सुद्धा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यामुळे तुम्ही काळजीपूर्वक व्हिडिओ बघा. मी म्हणत नाही तुम्ही सबस्क्राईब करा, फक्त आहे ना इतरांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांना कळेल नेमकं काय याच्यात. ठीक आहे, सबस्क्राईब करायचं तर करा, नाही तर नका करू, तुमची इच्छा, पण शेअर शंभर टक्केच करा. ठीक आहे, तर मी तुम्हाला आता मराठी स्टेनो करू का इंग्लिश स्टेनो करू हे करायच्या सांगायच्या ऐवजी ऐवजी नाही च्या आधी हे सांगायच्या आधी मी तुम्हाला हे सांगतो की याच्यामध्ये बी भाषा असते, याच्यामध्ये टाईप असते मराठी स्टेनो आणि इंग्लिश स्टेनोमध्ये. ठीक आहे, पण आधी हे समजून घ्या मराठी स्टेनो आणि इंग्लिश स्टेनो काय असतं. आता हे असं स्टेनो, मराठी स्टेनो म्हणजे काय, आपण जे मराठीत बोलू राहिलो, समजा मी काहीतरी बोलू राहिलो, आता बोलू राहिलो ना काही बी, हे जे बोलू राहिलो ते मला लिहायचं फक्त स्टेनोमध्ये. स्टेनो एक वेगळी लँग्वेज आहे, पण ती मराठीच लँग्वेज असते, फक्त वेगवेगळ्या रेषा जर तयार केल्या त्याच्यात वेगळे शब्द असते, ते फक्त लिहायचे मराठीतच असते ते. म्हणजे आपण काही वेगळ्या असं वाळू जुडू वाळू असं काही वेगळं नाही, ते मराठीच आहे, फक्त लिहायचं वेगळे, ते बोलता येत नाही आपल्याला, ती म्हणजे मराठीच बोलणं आहे. ठीक आहे, आणि इंग्लिश स्टेनो जे असतं, समजा what I am speaking that I have to write this, म्हणजे हे जे बोललो मी ना वाक्य, तेच वाक्य मी इंग्लिश स्टेनोमध्ये लिहिणार आहे. फक्त जे काड्या काड्याचा वापर करणार, म्हणजे त्याला तुम्ही स्टेनो म्हणता, त्याचा वापर करून मी ते इंग्लिश स्टेनो असेल ती लिहिणार आहे, ते इंग्लिशच असणार आहे. म्हणजे स्टेनो म्हणजे असं काही वेगळं नाही, जगा वेगळं काही नाही. ठीक आहे, हे मराठी, इंग्लिश, हिंदीसुद्धा असतं, म्हणजे प्रत्येक भाषेमध्ये असतं. ठीक आहे, म्हणजे तुम्ही जर दुसरीकडे गेला तर दुसऱ्या भाषेमध्ये सुद्धा ते उपलब्ध आहे, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी बोलतो म्हणजे महाराष्ट्र, तर महाराष्ट्रामध्ये जास्त करून तर मराठी आणि इंग्लिशच करतात, हिंदी काही करतात करतात म्हणजे नाही करत असं नाही, पण मेजॉरिटीमध्ये हे दोनच असतात. ठीक आहे, त्यामुळे मी हे दोनच घेतले सध्या विषयामध्ये, हिंदीचं नंतर पाहू. तर मराठी स्टेनो आणि इंग्लिश स्टेनो काही वेगळं नाही, हे तर तुम्हाला कळलं. काय फक्त जे मराठी जे बोलतो ना आपण तेच स्टेनोमध्ये लिहायचं, इंग्लिश जे बोलतो तेच स्टेनोमध्ये लिहायचं, म्हणजे हे काही वेगळं नाही, हे कळलं ना. आता सांगतो मराठी स्टेनो, आधी मराठी स्टेनो सांगतो टाईप कोणते कोणते. त्याच्यामध्ये टाईप दोन आहेत, एक इनामदार आणि कर्णिक नावाचे, म्हणजे ते काय लेखक आहेत. ठीक आहे, आणि दुसरे लिमये.
हे म्हणजे ह्यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे, हे नियम यांनी काढलेले आहेत, हे सांगतं ते भाषा म्हणजे कोणती लँग्वेज त्याच्यानुसार आपल्याला कळतं. दोन्ही भाषा जे आहेत ना त्याच्यात वेगवेगळे, ठीक आहे. पहिलं काय सांगितलं मी तुम्हाला, इनामदार आणि कर्णिक, आणि जे दुसरं आहे ते कोणतं आहे, लिमय, मराठी स्टेनोमध्ये बरं का. स्टेनोला शॉर्ट हँड सुद्धा म्हणलं जातं, त्यामुळे असं नका समजू मराठी स्टेनो वेगळं Marathi Shorthand वेगळं, ठीक आहे. स्टेनो शॉर्ट हँड, स्टेनोग्राफी, लघुलेखन जे असे जे शब्द आहेत ना सगळे एकच आहेत. तर इनामदार कर्णिक म्हणजे इनामदार आणि कर्णिक पूर्ण एकाचं नाव आहे, दुसऱ्याचं नाव लिमय. हे लेखकांवरून त्याचं नाव पडलेलं आहे, म्हणजे यांनी वेगवेगळे नियम केलेले आहेत ज्यांनी त्यांच्याच त्याच्या प्रकारे, ठीक आहे. जर तुम्हाला आणखीन काही करता आलं तर तुम्ही सुद्धा करा, तुमचं बी नाव आपण मोठं करू, तुम्ही स्वतःच करता जर तुम्ही काही तयार केलं तर. बरं, आता आपण बघू, आपल्याला दोन्ही नाही शिकायचे मराठी स्टेनोमध्ये, एक तर हे शिकायचंय किंवा हे शिकायचंय. आता तुम्ही म्हणता याच्यामध्ये फरक काय, तर फरक नुसतं एवढंच आहे, स्टेनोचे दोन्ही बी काड्या कुड्याचंच आहे दोन्ही बी, फक्त आहे ना नियम वेगळे येतो. याच्यात नियम वेगळे असणार, याच्यात नियम वेगळे असणार, वापरायचं तेच आहे, तसंच आहे, त्या स्पीडमध्ये आहे, सगळ्यात सेमच आहे, फक्त पद्धत वेगळी, याची पद्धत वेगळी आणि यांची पद्धत वेगळी असे, ठीक आहे. त्यामुळे असं काही समजू नका की आता हा मग आता वेगवेगळे, मग आता करायचं कोणत्या दोन्हीपैकी, बरं हे करायचं की हे करायचं. तर मी तर हे शिकवतो, इनामदार आणि कर्णिक जे आहे ना ते शिकवतो मी. म्हणजे मी जे शॉर्ट हँडचे जे लेक्चर पाठवतो ते ह्या लँग्वेजमधले. पण आता तुम्ही कोणतं करा, माझंच करायचं का दुसरं? दुसरं म्हणजे हे दुसऱ्यांचं काही नाही, हे बी माझंच आहे, माझंच म्हणजे स्टेनोच हे मी शिकवतो हे, ठीक आहे. शिकवण्याचं जाऊन द्या, तुम्हाला कोणतं करायचं हे सांगतो. तुम्हाला जे करायचं आहे ना या दोन्हीपैकी कोणतं करा, काय अडचण नाही, दोन्हीपैकी दोन्ही स्टेनोचे, ठीक आहे, दोन्ही स्टेनोचेच टाईप आहे ते आणि दोन्ही सेमच आहेत, म्हणजे दोन्ही स्टेनोच आहेत. आता मग तुम्ही ना आता हे जर केलं तरी तेवढा स्कोप आहे आणि हे जर केलं तरी तेवढा स्कोप आहे. पहिल्या गोष्ट जे तुम्ही पेपरला, आता पेपरला कोणते वापरणार किंवा कोणत्याला ग्राह्य धरलं जातं, हे बरोबर आहे, हे चुकी, हे चुकी, हे बरोबर आहे, म्हणजे असं नाही का काय धरलं जातं, तर ते तसं काहीच पाहत नाही. तुम्ही इनामदार कर्णिक केलंय का लिमय केलंय ते फक्त पाहते तुम्हाला, तुम्ही स्टेनो केलंय का. मग तुम्ही या दोन्हीपैकी कोणतं करा, सेम स्कोप आहे, पेपरला दोन्ही चालतात, ते विचारित नाही कोणतं झालंय कोणतं काय, फक्त तुम्ही केलंय तर आम्हाला करून दाखवा, याच्या याच्या पलीकडे बाकी काहीच नसतं, ठीक आहे. तर मग आता तुम्हाला कळलं ना दोन्हीपैकी कोणतं केलं तरी चालतं. इथं जास्त करून आपले इथं हे दोनच केले जातात. तर आता इंग्लिश स्टेनो बघ, हे कळलं ना, दोन्हीपैकी कोणतं केलं तरी चालतं. तरी माझ्याकडून काही सजेस्ट सजेशन पाहिजे अस पाहिजे असेल तर मी सांगन हे करा, कारण याच्याविषयी तुम्हाला आहे ना यूट्यूबवर लेक्चर अवेलेबल जास्त असणार आहे, ठीक आहे. आणि जर तुमच्या क्लासमध्ये तुम्ही ऑफलाईन क्लास करत असताल तर ऑफलाईन क्लासमध्ये जे असेल ना ते करा. समजा तुम्हाला हे नसेल उपलब्ध हे करा, तसं मी काही सजेशन करणार नाही, जाऊन द्या, हे नका करू हे करा, तुम्ही कोणतं करा, दोन्ही चांगलेच आहे, दोन्ही चांगले, दोन्ही एकच आहे, ठीक आहे. त्यामुळे मी मी हे शिकवितो, त्यामुळे तुम्हाला माझ्या याचा फायदा होऊ शकतो. त्यामुळे मी म्हणतोय हे केलं तर व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ तुम्हाला अवेलेबल होईल माझा, लिमायचे बी व्हिडिओ आहेत, त्यामुळे तुम्ही हे केलं तरी चालेल, हे बी बेस्ट आहे, हे सुद्धा बेस्ट आहे, ठीक आहे. त्यामुळे असं कोणता भेदभाव नाही आपला, दोन्ही चांगलेच आहे, दोन्ही मस्तच आहे, ठीक आहे. पेपरला दोन्ही चालणार आहेत, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. आता इंग्लिश स्टेनोमध्ये बरंच आहे, त्याच्यात दोन तीन आहे, तीन तीन चार प्रकार आहेत बरं का जास्त करून. पण इंडियामध्ये जास्त जे चालतं ते पिटमॅन स्टेनो आहे, जे तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल. त्याचं पुस्तक ते नाही हिरवं हिरवं कलरचं आहे ते, त्याचं कवर तेच असणार आहे तुमचं, जास्त करून ते शिकवितात आणि तेच असणार आहे इंडियामध्ये. बाहेर देशामध्ये आणखीन दोन तीन प्रकार आहेत, ठीक आहे. तुम्हाला गुगलवर अवेलेबल भेटेल काहीतरी, हे एक आहे बरं का. पण आपल्या इथं काय आहे पिटमॅन, ठीक आहे, पिटमॅन स्टेनो, पिटमॅन हा दिसत असेल नसेल दिसत मला नाही सांगते. तर हे जे हे जास्त करून चालतं, हे नाही चालत बरं का, म्हणजे चलतं नाही चालतं का म्हणजे मी हे जास्त करते, हे स्टेनो पिटमॅन स्टेनो जे ते जास्त करतात इंग्लिशमध्ये, आणि मराठीमध्ये दोन्ही बी करते, दो मराठीचं काही नाही एवढं, कारण महाराष्ट्रातच आहे ना सगळं, आणि हे भारतात जास्त चालतं. तुम्ही जर मी गुगलवरून सांगतो बरं का, जास्त जास्त चालतं का मग गुगल सांगतो आपल्याला की हे ज जास्त मेजॉरिटीमध्ये जास्त करतात, ठीक आहे. त्यामुळे तुम्ही इंग्लिश करायचं तर हेच करा, आणि मराठीतून तुम्ही दोन्हीपैकी कोणतं बी करू शकता जे तुम्हाला सोपं वाटेल. आता पण तुम्ही म्हणता मी निवडायचं तरी कसं, मला तर बेसिक सुद्धा माहीत नाही नेमकं कोणतं चांगलं आहे कोणत्याच्यात काय आहे. तर तुमच्या क्लासमध्ये तुम्ही जे ऑफलाईन क्लास लावले असते ना तर त्यांना विचारा सर तुमच्याकडे कोणतं आहे, आणि ते शिकायचं सुरू करा, काही टेन्शन घेऊ नका, दोन्ही एकच आहे. आता हे तर झाले याची टाईप, पण आता करायचंय पण मराठी करू का इंग्लिश करू, जे मेन मुद्दा आहे ते आपला आता शिक सुरू होऊ राहिलाय. तर मग नीट काळजीपूर्वक बघा आता मला काय सांगायचं तुम्हाला. आता स्टेनो तुम्ही काही केलेलं नाहीये, पण ॲज्युम करा ही जी रेष आहे अशी आडवी रेष बरं का, हे स्टेनो मध्ये याला काय म्हणतात क आहे. आता तुम्हाला माहित नाही, तुम्ही फक्त मानून घ्या आहे आहे, ठीक आहे. मराठीत काय झालं हे क, हे जर मी असं केलं सरळ जर मारलं हा तर काय होतं हे तो, ठीक आहे. हे अवघड नाही बरं का, अवघड समजू नका आत्ताच. मी जर इंग्लिश स्टेनो मध्ये पाहिलं तर हे के हे टी, याला मराठीत काय म्हणणार? म्हणजे समजा वाचताना काय म्हणणार? क. याला काय म्हणणार? त. सेम आहे, बरोबर आहे. आणखीन समजा आणखीन बरेच असे आहेत की जास्त करून सेमच आहेत. आता याला मी जर म्हणलं, याला असं शब्द असन, याला म्हणतो आपण प्र, आणि याला काय म्हणणार आपण इंग्लिशमध्ये पी आर, म्हणजे हे बी काय झालं प्रच. म्हणजे तुम्ही स्टेनो मराठी करा आणि इंग्लिश पण करा, कारण काय तुम्ही एक केलं ना दुसरं तुम्हाला सोपं जाणार, तर मग करायला काय अडचण तुम्हाला. ठीक आहे. जर हे क आहे, हे बी क आहे, फक्त इंग्लिशमध्ये के, यात फक्त स्पेलिंग बदल होणार, उच्चार बदल होणार आहे का? नाही. तर जास्त करून सेम आहे. मी जास्त करून वापरतो बरं का, कारण असे काही शब्द आहेत जे थोडं थोडा फरक आहे, आणखीन बराच आहे आणखीन, पण जास्त करून सेमच आहे. त्यामुळे जर तुम्ही मराठी केलं तर तुम्हाला इंग्लिश सोपं जाईल जाईनच, ठीक आहे. किंवा इंग्लिश केलं तर तुम्हाला मराठी सोपं जाईल. त्यामुळे दोन्ही करा, दोन्ही एकमेक सारखंच आहे, है ना. त्यामुळे तुम्हाला सोपं जाणार आहे. सोपं गेलं म्हणजे काय आपल्याला इंटरेस्टच होणार, मग तुम्हाला शिकायला काय अवघड जाणार नाहीये. मग तुमचं ना त्या फ्लो फ्लोमध्ये दोन्ही स्टेनो होऊन जाईल, आणि दोन्ही स्टेनो झालं का ऑपॉर्च्युनिटी वाढतात, जॉब तर तुम्हाला मिळेनच, आहे की नाही. मग तुम्ही मराठी स्टेनो करा आणि त्याच्यानंतर इंग्लिश स्टेनो करा, किंवा इंग्लिश स्टेनो करा नंतर मराठी करा, पण एक ध्यानात ठेवा दोन्ही करा. आता तुम्ही म्हणता कमून एका याच्यावर नोकरी मिळत नाही का, फक्त जर मी इंग्लिश केलं तर नोकरी नाही का? आहे, पण ऑपॉर्च्युनिटी आपल्याला तर लागतंच. त्यामुळे दोन्ही करा, तुम्हाला जॉब भेटणच. एक केलं तरी भेटणार आहे, दोन्ही केलं तरी भेटणार आहे. पण जर जास्त म्हणजे समजा सोपंच आहे ना दोन्ही एकमेकावर डिपेंड आहे म्हणल्यावर काय आहे, आपलं दोन्ही केलं तर, तर दोन्ही केलं तर ऑपॉर्च्युनिटी वाढणार. आणि बाकी काय लागतं आपल्याला, हेच तर लागतंय आपल्याला, नोकरी पाहिजे, बाकी काय. त्यामुळं Marathi Steno करा आणि English Steno बी करा. पण आता हे विषय येतो की आधी कोणतं करू, दोन्ही संगच करायचा प्रयत्न करू नका, ठीक आहे. जर तुम्हाला वाटत असेल की होईन किंवा तुम्हाला जर कमी वेळ असेल तर तुम्ही करू शकता, पण जर तुम्हाला वेळ आहे, भरपूर वेळ आहे, तुम्ही आबाद करू शकता स्टेनो, तर दोन्ही संगच करायचा प्रयत्न बिलकुल करू नका. याच्या मागं काय कारण आहे सांगतो मी. म्हणलं ना बरंच सेम आहे पण थोडं वेगळे, तर थोडे वेगळे मग ते यातलं कोणतं आहे यातलं कोणतं, म्हणजे हे ना कन्फ्युजन व्हायला सुरुवात होईल तुमचं ना, हळूहळू असं वाटेल की स्टेनो अवघड आहे, हे नको व्हायला. त्यामुळे तुम्ही सेपरेट करा. पण जर तुम्हाला वेळ कमी असेल तर मग तुम्ही एकत्र केलं तरी चालेल. बरेच आणखी लय स्टुडंट आहेत जे एकत्र करतात, पण तुम्हाला जर वेळ असेल तर मी तर चांगलं सांगतो गो सेपरेट सेपरेट करा. पण आता सेपरेट करायचं आधी मराठी की इंग्लिश, पुन्हा तेच, तर मग याला हे तुमच्या हातात आहे, ठीक आहे. आधी इंग्लिश करायचं का मराठी, तुमचं शिक्षण ज्यातून झालं असन ते करा, मग तुम्हाला सोपं जाईल. आता मग तुम्ही म्हणता की माझं इंग्लिशमध्ये झालं, मग इंग्लिश स्टेनो करायचं का? येस. का त्याच्यामागं काय कारण आहे? समजा तुम्हाला इंग्लिश कळती, आता कळणं बी कोणतं एकदम प्रोफेशनल इंग्लिश कळली पाहिजे असं काही नाही, ठीक आहे. फक्त तुम्हाला स्पेलिंग नीट जमल्या पाहिजे, वाक्य तयार करता आले पाहिजे, नाही का? मग समजा एखादा मध्ये शब्द सुटला तर तुम्हाला ओळखता आला पाहिजे की तो कोणता असू शकतो, ठीक आहे. अशा प्रकारचं तुम्हाला छोटे छोटे स्टेनो जमलं पाहिजे, इंग्लिश जमलं पाहिजे, तर तुम्ही इंग्लिश स्टेनो करू शकता. आणि मराठीत आपण बोलू शकतोच, याच्यात का व्याकरण बिकरण शिकायला नाही लागत आपल्याला, ते नोकरीला पोहोचत आहे की नाही, पण आज शिकायला बाकी नाही लागत. मग तुम्ही जर मराठी शिक्षण झालं असेल किंवा तुम्हाला मराठी बोलता चांगलेच असेल, मराठीत येईनच तुम्हाला, इथं मला माहिती आहे, त्यामुळे तुम्ही आधी मराठी केलं तरी चालेल. पण जर तुम्हाला इंग्लिश येत असेल, इंग्लिश चांगलं आहे तुमचं, तुम्हाला स्पेलिंग आहे त्यात बोलता येतं, वाचता येतं, हे जर असेल तर तुम्ही इंग्लिश स्टेनोसुद्धा करू शकता, मराठी स्टेनोसुद्धा करू शकता. हे तुम तुम्हाला ऑप्शन आहे आधी कोणतं करायचं. पण ध्यानात ठेवा, मराठी केलं तर इंग्लिश कराच आणि इंग्लिश केलं त्याच्यानंतर मराठी कराच, दोन्ही करून टाका, ठीक आहे. आणि एक ध्यानात आणखीन एक ठेवा, ही लई महत्त्वाची गोष्ट आहे. समजा तुम्ही मराठी स्टेनो आधी निवडलं, हे आधी करायचे, तर हे पूर्ण केल्याशिवाय इकडे येऊ नका. आणि एक ध्यानात ठेवा आणखीन की हे जर झालं तुमचं स्टेनो बरं का, मराठी स्टेनो कंप्लीट आहे, तुम्हाला एकदम चांगलं जमत आहे, तर मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो की तुम्हाला इंग्लिश स्टेनो लई सोपं जाणार. मी म्हणलं ना सेम आहे, सेम आहे म्हणलं तुम्हाला शिकायचं तरी काय, फक्त एकदा रिवाईज सारखं, थोडे वेगळे नियम आहेत, <coughs> सॉरी थोडे वेगळे नियम आहेत, तर त्यामुळं जास्त काय अवघड जाणार नाही, जास्त अवघड म्हणजे अवघड जाणार नाही तुम्हाला, काय थोडंफार तर वेगळं असणार आहे, तुम्हाला सवय लागणार लागलेली असेल नवीन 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 शिकायची. मग जर तुम्ही आधी मराठी स्टेनो केलं तर तुम्हाला इंग्लिश सोपं जाईल, आणि इंग्लिश आधी केलं तर मराठी सोपं जाईल. म्हणजे याचाच अर्थ काय झाला, जे तुम्ही आधी करता ते अवघड जाणार आहे, ठीक आहे. मी सोपं आधी याच्यामुळे बोललो कारण आपलं मन व्हावं तसं, हा सोपं आहे सोपं आहे म्हणजे तुमचं लोड कमी होतो, नाही तर तुम्ही कसे <laughs> नाही का, त्यामुळे मी आधी म्हणलं सोपं जाणार. पण जे तुम्ही आधी करणार आहे का, जर तुम्ही मराठी आधी केलं तर तुम्हाला मराठी अवघड जाईल, एक ध्यानात ठेवा, मराठी अवघड जाईल. किंवा आधी इंग्लिश केलं तर आधी इंग्लिश अवघड जाईल, कारण सुरुवातीला म्हणजे तुम्हाला सगळं नवीन असणार, तुम्हाला त्यातलं काहीच नॉलेज नसेल आधी सुरुवातीला, काय नॉलेज असेल स्टेनो म्हणजे काय फक्त एवढंच माहीत असेल, त्यातले नियम ते सगळं तुम्हाला डिफिकल्ट असणार आहे, लईच तुम्हाला अवघड जाणार आहे मला माहिती, पण तुम्ही सोडून देऊ नका विषय, शेवटपर्यंत जा, नंतर तुम्हाला लय सोपं सोपं राहणार आहे. शिकून झालं का आपल्याला फक्त प्रॅक्टिस प्रॅक्टिस, ती बी एकदम मस्त एन्जॉयमध्ये प्रॅक्टिस असती, त्यामुळे सोडून नका देऊ शेवटपर्यंत आणि दोन्ही करायचा प्रयत्न करा. मी अशा आशा करतोय की तुम्हाला इंग्लिश करू का मराठी करू, आता याच्याविषयी काही डाऊट नसेल, ठीक आहे. पण आता याच्यामध्ये आणखीन एक असतं की आपण पेन वापरावा का पेन्सिल अभ्यासाला, तर हे मी वेगळ्या व्हिडिओमध्ये पाठवीन. तर ती किती दिवस लागतील, कारण मग आता ती इच्छा नाही व्हिडिओ काढायची परत, बरंच थकलेलो आहे मी आता.
पण तुम्हाला हे कळलं असेल आणि याचा फायदा होईल मी अशी आशा करतो. चांगला अभ्यास करीत राहा. धन्यवाद.